दोस्तानो, रगील झाड बेत झाला बरं का. पाहुणं तर काटणारे उठलं बघा.
उठलो म्हणजे तब्येत अशी फुल झाली बघ, डेरीच फुगली जेवण आता.
पाहुणं पोट भरलं का नाही?
अहो, एकच नंबर जातं बाजरी भाकरीन बेत एक रगेल नवत केला बा तुम्ही.
आयला स्वभाव पटला बरं का, लाजत नाही कुठं आपलं.
हा, लाजत नाही, जेव्हा काय लाजत आहे पोटाला.
नाही नाही.
मागून खाई.
दाबून हाणला की हो दादा.
हाणलं का?
मग काय तर उठा म्हणलं तर उठा ना, ते बघलत नाही इथनं.
हा मग. हा.
हा.
आ, तुम्ही कुठे उठलाय अजून?
अजून हे उठायचे त्याच्या आधी मी उठलो
आ?
पण माझ्या मोहरात ताट नाही की मी.
की.
अहो, त्यांच्या बरोबर कुठे आहे दाखवा बरं.
कुठं आहे ताट?
आ?
ताट ठेवून आले तिकडं.
ताट ठेवलं की मी.
वापस ठेवून कसं येत होतं? कुठली आहे? दुसऱ्याला बोलताना आधी आपल्याकडे विचार
झालंय बघा.
विचार करायचा.
करायचा बा.
आज आलती ते बघा, भेटायला आलती आपली सहज आपलं.
भेटाय सहज म्हणलं लय दिवसापासून असंच मागं राहिलेली इच्छा ती आज
मग
शेडी घाल की तसं काय इकडे सोडलंय?
पूर्ण झाली बरं का. ह्यांना भेटून एवढं आनंद झाला की बास.
शेडी घाल ना आता.
समोरनं बघायला ना असं व्हिडिओ मध्ये बघायला वेगळं वाटतंय.
जेवण बिवण झालं बघा मस्त पैकी. ओळखलं जर असेल बघा, ह्या ताईला ओळखलं असेल, गणेश दादाची बहीण आहे म्हणून आपली थोरली आहे ना तुम्ही.
हो मग.
हा, चेहऱ्याला लगेच ओळखू येते या.
होय होय.
हा.
या पण नक्की.
होय होय, येणार की.
बरोबर, येणार की येणार.
हा, आणि पाहुणं दमान गाडी चालवा जरा, बहिणीला आमच्या चांगलं सांभाळा जरा.
एकदम दमानं जातो बा, 110 आणि 120. होय होय, तब्येतीवर कळतंय तुम्हाला.
हा, अहो तब्येतीने कळते पण काय करायचं या, एखाद्या शरीरच असते थोडंफार.
असं आहे होय.
मग काय माझ्या भावाला कळलं, तुम्हाला कळतंय का?
हा, गणी बाबांना सेम आहे त्यामुळे कळलं.
हा मग.
मग काय खपरी पेंट लावते का आता?
आयला. बावलं राव या काकड फुडता या. तुम्ही खाऊन बघितलेली दिसते पहिली, त्यामुळे तुम्हाला
आम्ही गोळी पेंट
मग काय.
ध्यान येत
लावली, गोळी पेंट आणला,
हा?
होय, त्यामुळे तब्येत तशी आणि तुमची वाढून गेली आहे.
गोळी पेंट लावली या. हा, मग काय तर मला साधे सारखी पेंट लावा ना तर.
आमच्या ताईला पण काय तर लावा आता, खारी खोबरं.
अहो एखाद्याची खती म्हणते ना, खाणलं काय म्हणते की खादवा
खारी खोबरं लावा.
आणि एक नाही तर बोलायला जाऊन ये.
वान बोकडा काय त्रास आहे बघ, म्हणत तसं आहे काम हिचं.
हा.
खाणं बोकडाचं राहणं मागा लाकडाचं.
बर लावून बघा आता पुन्हा म्हणलं पण खपरी पेंड आहे का ती.
हा, काय करायचंय तिला, आता जिम लावायची या.
होय.
हा, जिमला हाय तेवढी बी निमी बी राहून ये.
अगं
ती
आई हाडकी त्याची.
त्यात
घाम काढून काढून पाक वाळून जाऊ त्या.
ताजं पण होतं, बारीक पण होतं आणि ताजं पण होतं.
त्या होतं कसं हाय तेवढी शक्ती काढून घेत ती, पळायला होते ती, उठा बशा करा म्हणते ती.
सुरुवातीला 3 महिने त्यातच जायचं.
आपलंच पैसे द्यायचं ना आपलीच एनर्जी घालवायची.
खायला लागतं काजू बदाम.
बदाम लागतंय खायला.
हा मग लय तब्येत भारी होती काजू बदाम खाल्ल्यावर.
काय खायचं त्याला 2-2 हजार रुपये पावशेर हाय.
मग इथं भाकरी खायला लागते शेळ्या येऊन घरी मग <laughs> जिमवरनं येऊन.
झालंय बघा जेवण बिवण सगळं. आता बघा इकडं अजून टोपलं बिपलं इकडं जाय, भांडी ठेवली ह्या कोपऱ्यात.
आता का तुम्हाला घासायला होतो का भांडी बिंडी लावायला लागला?
कशाला आजी झोपले ते आमचे वगैरे, आजी आले घरात निवांत झोपले ते.
तर चला पुन्हा वहिनी भेटून भेटून तुम्हाला भारी वाटलं, जेवण पण तुम्ही मस्त केलं होतं.
हा,
आणि
आम्हाला पण भारी वाटलं तुम्हाला भेटून.
त्यांचा फोटोचा कार्यक्रम चालू झाला बघा इकडं,
चिकनची भाजी भारी झाली होती.
त्याची भाजी ताईने एक नंबर केली आहे.
आणि एक ते पहिलं तर काय आणि तिखट लय आवडलंय मला,
तुम्हाला दावतो बघा इकडं.
आवडलंय
मस्त झालंय तिखट.
बरं झालं की तिकडं असे तर फोनवर सगळे सांगते ते आवडलंय, समक्ष तुम्ही खाऊन सांगितलं आवडलंय
लगा लगा
खाऊन सांगितलं आवडले म्हणून.
म्हणून तिला भारी वाटलं.
नाही नाही भारी झाले तिखट झालं, जेवणही झालं आता.
तुम्हाला भेटून एकदम आनंद झाला आम्हाला.
हा
चला आता आम्ही पण निघतो, 5 वाजले ते आता.
चालतंय, या पुन्हा अजून असंच आपलंच घर समजून कधी पण या.
हम्म.
कुठनं चालला का वाटवाकडी करून यायचं?
येणार आम्ही. बर बर चालतंय की. आधी चालू आहे आपटा तांदळात कसं तरी रस्ता हुडकत हुडकत.
मग आता पुन्हा चला आमच्या टोपला शिरून पुन्हा वर निघून या.
पाहुण्यानं पाडलं बिडलं कुठं?
नाही पाडलं, बसली धरून तशीच.
जाम धरून
जाम धरून
पाहुण्याला धरलं का गाडीला धरलं?
दगडात ना.
पाहुण्याला पण धरलं आणि गाडीला धरलं.
बरं झालं पाहुण्याला पाडलं नाही तुम्ही.
नाही नाही
आणू कोण आलंय बाई?
तुमच्या एका इतक्यात पाहुणं पडलं असता.
अंगा एका झटक्यात
कोण आहे ग? आणून बघा पाणी पिऊन कसं अंगवलं गार केलंय.
नाही नाही, एवढं पण नाही हो, सांभाळून घेतोय की.
होय, तुम्ही काय
मग काय
टकलू.
सांभाळून घेताय, पाहुणं तुम्हाला सांभाळून घेतात.
सांभाळून घेते ते. हा, उलट बोलले बघा.
झालं का दादा जेवण?
होय झालं.
झालं बघा या दादांचं पण जेवण.
दादा दमान सुरला हाणतो दादा.
दादांचं जेवण यांचं सावकाश असतं या.
हा.
एक घास खायला त्यांना 5 मिनिटं लागते ती.
एक घास किती वेळा चावायचा?
32 वेळा.
32 या.
<laughs>
आपण 3 वेळा ढकलून देतोय.
तुम्हाला घाई झालेली असते त्या पोटाला व पाठीशी माझ्यापाशी बसा वाटतंय.
हा हम्म
पाणी.
त्यांचं तसं नसतं या. पचन क्रिया त्यांची सावकाश आहे पण भारी आहे, बेस्ट आहे बेस्ट.
हम्म हम्म.
बर चला आता देताय का आम्हाला निरोप?
चला.
जाऊ का आम्ही आता?
होय होय, जाऊया की, पण आता जरा हळदी कुंकू बिंकू काय तर लावूया की आपण.
बर बर चला आता ते करून घेऊया आपण.
लावा लावा जरा हळदी कुंकू लावा बनील आमच्या.
ते घ्या.
घ्या.
पाहुण्याला गाडू मोबाईल धरते.
होय, आता शिकलोय हळूहळू मी पण हो.
मग काय
असं आहे काय अण्णा?
हा बोला.
तुम्हाला वाटतं एवढा पाहुणा अडाणी नाही हो दादा.
का चाललं? असं आहे काय?
हा
हम्म.
नाही नाही पाहुणं राव कसं टाप टिप मध्ये क्वालिटी कपडे घालणार आमची बघा कसली कपडे सारी.
पाहुणा आपल्याला फिक पडतेल.
पाहुणं ब्रँड आहे, ब्रँड is brand.
ब्रँड आहे पाहुणा, पण गावठी आहे एवढंच.
लगा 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 काय लगा कार्यक्रम जोरात चालू केला काय?
काय करायचं मग, पहिल्यांदा घरी आले असं लावते ती का?
मग काय
त्यामुळे आपलं पहिल्यांदा मान पान चालू केलाय ताईनी.
घ्या आपलं साधं बाध मानून कस तर
हा,
काय तर
साधं बाधं चांगलं.
काय नाही आम्हा साधं बाधं चांगलं तसं काय नाही वाटत आम्हाला.
गरीबाच आपलं.
एवढी सेवा केली ती भरपूर झाली, पण ही आता जास्त झाली.
आता ही जरा थोडी जास्त झालेली वाटती.
चांगली वाकून पड पाया.
डोकं टिकून पडली आता ना कसं
<laughs> नाक पण घासावं लागेल.
नाही नाही, तेवढ्यापर्यंत नाही जाऊ देणार आम्ही.
नको एवढं लय आती होतंय हो.
<laughs>
थांबा इथं असं इकडे तोंड करून बघा, फोटो घ्यायचा. टाकायचं. इकडे बघा दोघी.
काय करू, हळदी कुंकू तर लावते.
काम करून इकडे आलो हो.
पाहुणा जरा दमान गाडी चालवा, पाडचाल आमच्या बहिणीला कुठं तर.
दमान चालू का बोजा बार काय का पडायला दाबून बसतोय.
अहो काय राव लाजा लागली आमची बहीण.
दादा तोंडावर असं बोलतात म्हणल्या माग कसं असेल बघा बरं.
अहो काय कसं कटलं कोण आणताव
घेतलंय मी जमवून आता.
आता काय
म्या जमावलंय सगळं
आपल्या संधी मिळते म्हणून बोलते तर माग किती माझा राहता आम्हाला माहित आहे.
नाही तर होय.
आयला
तुम्ही बोलू द्यायचं आहे बे? बोलू द्या की संधी भेटली तर.
असं वाटतंय का?
असं माझ्या तोंडावर वाटतंय का मी बोलेल अशी?
असं वाटतंय का?
होय होय, दिसतंय की वाटायला दिसतंय आम्हाला.
दिसतंय.
<laughs>
हा, ऐकत ना.
हे बोला ऐकत नाही बिचारी, काय कराय
हा,
मोर्चाची बोलती बंद होती.
मग काय.
आवाज दणकेबाज आहे.
आमचंच येतं ही व्हायला लागलंय.
इथं तिथं रोज तुम्ही आवाज बोलती बंद करताय नवऱ्याची.
हा
नाही नाही
तुमची एक दिवशी बोलती बंद कराय तर मी आली इथं, म्हणून तर बळानं पळवत आणलंय तुम्हाला इथं.
आले, बरोबर आहे. जाग्यावर
बघ आता बोल काय बोलायचं.
दमान जाऊ द्या गाडी एकदम.
बोला तेवढं एकदम दमान जातो बघा आता.
चला.
चल.
या पुन्हा.
चला चला.
चॉकलेट पण घ्या एकदा. चला.
आणि पुन्हा असं अचानक येऊ नका.
ही सरप्राईज काय द्यायसाठी आम्ही खास केलं होतं.
काय सबकाच्या आम्हाला कळत बी नाही ते तसलं द्यायला आलाय तुम्ही इथं आम्हाला.
फोन करून या.
आता फोन नंबर असून सुद्धा आम्ही फोन केला नाही.
सगळा नंबर ही होता यांच्याकडे, बरं काय करायचं, यांनी फोनच लावला नाही, डायरेक्ट अचानकच आली ती.
हो का, इकडं बघा.
पाहुण शिकलोय बरं का.
हा बघितलं.
बघितलं का?
होय होय.
बघितलं बघितलं.
तर चला चला येऊ का?
आई ते सगळीच आहे ती यार. हो. कुंकू लावलं नाही.
बाय
बाय बाय म्हणा की.
हा हिला कुंकू लावलं नाही.
बाय, इकडे बघा.
हा लावायचं लावायचं.
चला बाय बाय.
मोनी आता पडत होती तोंडावर.
आबा कुठे गेलं?
हा लावलं.
आबा.
लागलं बघ लागलं.
हो घेत लावलं. हो गाणं बघ. हो घेत लागलं लावलं.
हा सातारा.
हा हा, चला bye.
घ्या आता, घे आता.
Bye
Bye bye.
Bye bye.
Bye.
दमान जावं बर का.
एकदम दमान जातो बघा.
हा कुत्र बित्र आडवं येईल जरा, दमान सावकाश गाडी चालवा.
कुत्रा आलं तर हे माग कसं आहे, दणकाने भेटेच कुत्र.
आयला काय राव, आणि तुम्ही कशाला झालाय सगळं आमच्या बहिणीलाच काम सांगता या.
<laughs> हा चला येऊ का?
दमान जाऊ दे दमान. बाय Bye.
Bye Bye.
Bye bye.
हा या पुन्हा निवांत असच
हो हो, येणार येणार.
जावा तळ्यावर निवांत. दमान गाव पुढे बघा. गेलं बरं का पाहुणं. Bye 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 bye. दमान जावा, खडका रस्ता या गावाकडचा रस्ता असंच असते बघा. ही दोस्तानो काय सांगायचं.
तर बरे पुण्या मोबाईल राहते.
हाय बर तकडे जरा त्यांच्या अकोलच भागात जरा वायस ही चांगलं दिसत या. अकोलच भागात एकदम जोरात. इकडून एक रस्ता आहे बघा आपल्या घराला.
बंद पाडायचा इथे रस्ता आता.
हा
बंद पाडायचा इथं काट्या टाकायच्या आणि इथनं खाली जायचं.
हा येत नाही इकडं चालू ठेवायचं आहे ना. भारी वाटलं आहे ना बरं.
भारी वाटलं.
आईला बेत झाला बरं चांगला.
आवा अजून पोटात घातलं नाही एक मणी बी. करा बंद, मला खाऊ द्या.
बरं बरं खा खा. काय आजी
काय म्हणताय बोला.
जरा वायस कुचावलेला दिसत या.
का कशाला चालते?
हा आवाज हे कुचावलाय पाक, आजारी आहे काय?
नाही आजारी नाही.
औ
नाही आजारी आहे.
असलं तर तुम्हाला सांगून तिचं का दुखणं कमी व्हायचंय काय?
हा तेवढं पण हाय. आणि आपलं निवांत थकटिक मध्ये बसलं आपलं. आबाच काय, आबा निवांत राजा माणूस आहे आता, पोट भरून जेवून निवांत. काय आबा आज जनावराला सुट्टी भेटली, पाहुणे येणार ना.
वैरण काढून घालायला लागली पर सुट्टी उलट तिकडं बरं पडतंय, इथं काढून घालायला लागतं या.
काय मग आम्ही किती पाणी पिताय तुम्ही?
नाही बायानो आता आज जेवू द्या आम्हाला.
जेवण करू द्या, सकाळी जेवलोय आम्ही.
बरोबर जेवा जेवा. काय करायचं बघा, हाळ पाडून तुम्हाला गेली, तुम्हाला सांगतो जेवण नाही काय नाही. पाहुणी लावलं वाटायला ती बसली नाही म्हणून आता ही जेवाय बसली ती. घ्या पोट भरून वाढून, पीस पीस त्यातलं चिळून घ्या.
होय होय, काय तुम्ही खाल्ला तर आधी सगळं नाही.
बिचारी बघा कशी ताटलं की खाना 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 लागली या.
चिळून चिळून तुम्ही खाल्लं की सगळं?
असं आहे काय?
मग?